नमस्कार मित्रांनो, आपण आज एकदम सोप्या पद्धतीनं चक्की कशी टकवायची हे तुम्हाला सांगतो की जेणेकरून आपला वेळ बी जास्त लागणार नाही, कमी वेळात आणि एक नंबर क्वालिटीमध्ये असं पीठ नंबर एक येणार, जेणेकरून दाणे येणार नाहीत, काहीच नाही, एकदम असं एक नंबर पालिश पीठ एकदम क्वालिटीमध्ये येणार. अशा पद्धतीने एक नंबर एकची तुम्हाला सोपी पद्धत तुम्हाला चक्की टकवण्याची सांगतो. मित्रांनो, अशी कोणतीच वस्तू नाही की त्या वस्तूला माणूस दुरुस्त करू शकत नाही. फक्त त्याला प्रयत्न करावे लागतात आणि आपण घरच्या घरी स्वतः खोलून बाबा पाहावं लागतंय. मेकॅनिकलची गरजच नाही. चक्की ही अशी वस्तू आहे, हिला मेकॅनिकलचा कसलाही माणूस मेकॅनिकल लागतच नाही. मित्रांनो, हे जे रस्ते आपण मारतो, ह्या रस्त्याचा एकमेव फायदा म्हणजे पीठ पडण्यासाठी असतो. हे जे पीठ पडायला व्यवस्थित जर खोल रस्ता व्यवस्थित रुंद मारला तर पीठ व्यवस्थित पडतंय आणि जर आदर रस्ता मारला, व्यवस्थित खोल नसला तर ते काय होते, त्या पिठासोबत दाणे येतात. मग त्याच्यामुळं कधी बी जेव्हा आपण रस्ता मारतो तेव्हा थोडा खोल मारायचा आणि जे इकडं म्हणजे एक बाजू जी असते ती खोलगट राहू द्यायची आणि परत थोडा रुंद करायचा, म्हणजे त्या हिशोबानं पीठ असं एकदम मोकळं पडतं. घरच्या घरी आपण दुरुस्त करू शकतो. फक्त एवढंच आहे की आपल्याला स्वतः होऊन त्याला खोलावं लागल, ते युट्यूबवर पाहावं लागल, पाहायचं आणि स्वतः खोलायचं, आपोआप तुम्हाला समजून जाईल. आणि जरी काही अडचण आलीच तर आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, आम्ही तुम्हाला ती संपूर्ण माहिती देतो. मित्रांनो, हे रस्ते जेव्हा मारतो आपण तर रस्ते थोडे खोल मारायचे, कारण आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं ते जे समजा नम होतात आपले, आर्द्रता तयार होती दाण्यामध्ये, गव्हामध्ये, तेव्हा आपलं पीठ हे का नाही थोडं गुरमळल्या जाते कमी खोल मारल्याच्या नंतर. त्याच्यामुळं रस्ता हे कधी बी थोडा खोल मारायचा व थोडा रुंद मारायचा आणि रुंद मारल्याच्या नंतर एकदम व्यवस्थित पीठ आपलं बाहेर निघल. त्याच्यामुळं अशा प्रकारचेच एकदम खोल आणि व्यवस्थित रुंद असणारेच रस्ते मारायचे.
चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.